नमस्कार मित्रांनो, shree swami smaarth. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीचे भाग्य व्यक्तीच्या नावावरून कसं उज्ज्वल असतं हे आज आपण पाहणार आहोत. लक्ष्मी बनून येतात या सात नावाच्या मुली, सासरी भरभराट आणतात. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना विशेष असं महत्त्व आहे. असं मानलं जातं की काही नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. त्या फक्त स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत, तर त्या ज्यांच्याशी जोडल्या जातात त्यांच्या नशिबालाही उजळवतात. म्हणून जर कोणाची कामं सतत अडत असतील, आयुष्यात त्रासच मागे लागत असेल, तर अशा नशीबवान मुलीशी नाते जोडणे खूप शुभ मानले जाते. महिलांचं भाग्य हे विवाहानंतर अधिक प्रबळ होतं. या महिला केवळ आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात स्थायित्व किंवा यश आणत नाहीत, तर सासरी सुद्धा आदर आणि सन्मान प्राप्त करतात. या मुली वडिलांसाठी आणि पतीसाठी सुद्धा सौभाग्य घेऊन येतात. तर चला जाणून घेऊया अशा काही नशीबवान मुलींबद्दल ज्या नावाच्या काही खास अक्षराने सुरू होतात. ज्यांच्या घरी त्यांचे सासर वसते तिथे आनंद, समृद्धी आणि सौख्याचे आगमन होते. अशा मुली अत्यंत भाग्यवान असतात. या मुली इमानदार तर असतातच, शिवाय चरित्रसंपन्न देखील असतात, समजूतदार असतात, हुशार असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या खूप मेहनती असतात. पहिले अक्षर आहे ब. या अक्षर नावाच्या मुलींमध्ये जन्मजात नेतृत्व क्षमता असते. तसेच त्या कठीण परिस्थितीतही खंबीरपणे उभे राहतात. तिच्या शहाणपणाने प्रत्येक समस्या सोडवतात आणि त्यांचे ध्येय साध्य केल्यानंतरच समाधानी होतात. या मुली पती आणि कुटुंबांसाठी शुभ मानल्या जातात. या मुली सासरच्यांसाठी खूप शुभ ठरतात. आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन सासरी जातात. त्यांचा स्वभाव प्रसन्न, सेवाभावी असतो. त्या सासू सासऱ्यांची सेवा करतात. दुसरे अक्षर आहे ई. या अक्षर नावाच्या मुली सासरी लक्ष्मीचा अवतार मानल्या जातात. त्यांचा पाय ज्या घरात पडतो तिथे दरिद्रता दूर होते. त्या पतीसाठी भाग्यवंत असतात. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते. त्या सासरचंच हृदय जिंकून तेथे राज्य करतात. तिसरे अक्षर आहे ग. या अक्षर नावाच्या मुली सासरी पाऊल ठेवतात तिथे धनधान्याची भरपूरता येते. त्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यांचा पती हा देखील करिअरमध्ये यशस्वी होतो. पतीला कधीच कोणत्या कामामध्ये अडचणी येत नाहीत. सर्व कामं अगदी सहजरित्या पूर्ण होतात आणि त्या पतीच्या आयुष्यात आल्यापासून पतीचे आयुष्य पूर्णपणे बदलते. पतीच्या आयुष्यामध्ये श्रीमंती येण्यास सुरुवात होते. चौथे अक्षर आहे क.
या अक्षर नावाच्या मुली लक्ष्मी आणि कुबेरांची कृपा असते. त्या सासरी गेल्यावर तिथल्या संपत्तीत अधिकच वाढ होते. त्या सासर त्यांच्या विश्वास संपादन करतात, जबाबदारी पेलतात. त्या कुठल्याही कामात यशस्वी होतात. कधीच कोणती जबाबदारी त्या नाकारत नाहीत. सर्व जबाबदारी त्या अगदी प्रयत्नांच्या पराकाष्ठेने पार पाडतात. त्या त्यांच्या पतीसोबत अगदी खंबीरपणे उभ्या राहतात. पाचवं अक्षर आहे ल. अक्षर नावाच्या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. त्यांच्या घरात कधीही आर्थिक तंगी येत नाही. त्या हुशार, मनमिळावू असतात. सगळ्यांचा विचार करणाऱ्या असतात. त्या सगळ्यांचा विचार करणाऱ्या त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभ्या राहतात. नेहमी पतीची आणि सासरच्यांची सेवा करतात. कोणत्याही कामामध्ये त्या कधी चुकारपणा करत नाहीत. सहावं अक्षर आहे न. अक्षर नावाच्या मुली या मुली सासर आणि पतीसाठी अतिशय लकी असतात. त्या सासरी माणसांमध्ये मान मिळवतात आणि घरामध्ये आनंद निर्माण करतात. त्या नेहमी व्यवहारिक आणि आर्थिकदृष्ट्या चतुर असतात. त्या त्यांच्या पतीला व्यवसायात देखील मदत करतात आणि पतीची आर्थिकदृष्ट्या खूप जास्त प्रगती करतात. सातवं अक्षर आहे स. अक्षर नावाच्या मुली या मुलींना नशिबाची साथ लाभलेली असते. त्यांची जिथे जातात तिथे भरभराट होते. या मुली अत्यंत आकर्षक असतात. त्यांच्या करिअरमध्ये उंची गाठतात. जिथे जातात तिथे सकारात्मक ऊर्जा पसरवतात. त्यांचे बोलणे आणि वागणे इतरांना आकर्षित करते. त्या संस्कारी, मेहनती आणि समजूतदार असतात. त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचेही मन अगदी सहजरित्या जिंकतात. त्यामुळे त्यांच्या पतीचे त्यांच्यावर खूप प्रेम असते. अशा मुली सदैव सगळ्यांच्या आवडीनिवडीच्या मान राखतात. मित्रांनो, नशीब फक्त नावावर अवलंबून असते असं नाही, तर आपले कर्म, आपल्या ग्रहांची दशा आणि आपले विचार सरणीवर खरं सौभाग्य अवलंबून असतं. Shri Swami Samarth.